अस्वस्थ निराकाट आता मोकळा श्वास घेतोय. बापजाद्यांनी नव्या पिढीसाठी रात्रीचा दिवस करून आणि घाम गाळून उभारलेल्या दौलतीला एक चांगला वारसदार मिळावा यासाठी लोकांनी केलेला संकल्प पुरा झाला. आता प्रतीक्षा आहे ती एक लाख लोकांचा प्रपंच सावरणारा हत्ती पुन्हा एकदा गगनभेदी ललकारे देईल. तो पांढरा हत्ती होतोय अशी हक्काटी पेरणाऱ्यांना चोख उत्तर देईल अशा प्रतीक्षेत आता ही मंडळी आहेत. होय, मी सांगतोय तो प्रवास या राज्यातील सर्वात जुन्या असलेल्या व एक लाख लोकांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संसाराची धुरा पेलणाऱ्या छत्रपती कारखान्याचा आणि त्याच्या नव्या कारभाऱ्याचा आहे. बावीस वर्षानंतर या कारखान्यावर पुन्हा एकदा सोन्याचे दिवस येतील, हा कारखाना पुन्हा एकदा राज्यात नावलौकिक मिळवण्यासाठी तयारी करेल अशा अपेक्षेने बळीराजाने उदंड इच्छा ठेवत या कारखान्याची धुरा कारखान्याएवढेच आयुष्य असलेल्या या कर्तृत्ववान माणसाच्या हातात सोपवली. कारखान्याचे नियंत्रण ज्यांच्या हातात होते त्यांना ही कामगिरी करण्यासाठी याच लोकांनी प्रवृत्त केलंय. आता हा कारभार सुरू झालाय. बावीस वर्षानंतर आपला प्रपंच हा माणूस सावरेल असा आत्मविश्वास काही दिवसातच या माणसानं दिलाय. पृथ्वीराज साहेबराव जाचक, बस नाम ही काफी है. चहूबाजूनी सहकारी अडचणींच्या तोफांचा सामना करणारी सहकारी चळवळ आयुष्याच्या शंभरीकडे जाताना शेवटचा श्वास घेण्याच्या प्रवासाकडे निघाली. अशावेळी तिला एक चांगला सारथी मिळाला पाहिजे. असे सारथी जर राज्यातील गावागावात तयार झाले तर ही सहकाराची एकमेकांना समृद्ध करणारी चळवळ पुन्हा एकदा हातात हात घालून एकमेकांना सहाय्य करत सुपंथ धरेल. त्याच प्रवासाच्या दृष्टीनं या मातब्बर व्यक्तीकडे या भागातला सहकार पुन्हा एकदा आशेनं पाहतोय. सन दोन हजार दोन ते दोन हजार दोन सन दोन हजार ते दोन हजार दोनचा काळ असेल. छत्रपती कारखाना ते राज्याचा साखर संघ. नेतृत्वाची कमान यशस्वी करतानाच साखरेची ऑनलाईन विक्री असेल किंवा ऊसाची तोडणी हार्वेस्टरच्याद्वारे करण्याचा नवा प्रयोग असेल, इतकेच काय साखरेच्या जाहिरातीसाठी देशभरातील ब्रँड अँबॅसेडर शोधणे असेल, मोठ्या दर्जाची साखर निर्मिती असेल, अशा नवनव्या तंत्राचा वेध घेत साखर उद्योगाला सातत्याने आघाडीवर ठेवण्यासाठी झटणाऱ्या तळमळीच्या नेत्याचा तो प्रवास होता. प्रचंड प्रामाणिक तळमळ, त्यासाठी वाटेल तो संघर्ष करण्याची तयारी, चाकोरीच्या बाहेर जाणं अजिबात पसंत नसल्यानं अनेकदा कोणाशीही भिडण्याचा प्रसंग. आणि गेल्या बावीस वर्षात सातत्यानं शेतकरी हितासाठी विरोधाची भूमिका घेत प्रवा पृथ्वीराज जाचकांचा प्रवास सुरू राहिला. अनेकदा अनेकांशी वाद झाले, पण वाद झालेले प्रत्येकजण पुन्हा त्यांच्याशी सातत्याने जोडले गेले. अगदी काल परवाच्या निवडणुकीपर्यंतचा विचार केला तर राज्याचे धडाकेबाज असलेले नेतृत्व, अजितदादांसारखे नेतृत्व देखील पृथ्वीराज जाचक आपल्याला हवेतच या एकाच अटीवर प्रत्येक बाबतीत तडजोड करण्यासाठी पुढे सरसावले हे अनेकांनी पाहिले, अनुभवले. ते एकाच गोष्टीसाठी की लाखांचा प्रपंच सावरण्यासाठी, लाखांच्या पोशिंद्याला चांगला दिवस दाखवण्यासाठी हाच माणूस पश महत्त्वाचा आहे याची पक्की खात्री होती. म्हणून म्हणूनच बावीस वर्षानंतर डगमगायला आलेली नाव आणि बसायला लागलेला हत्ती पुन्हा एकदा सावरण्यासाठी रणदुंदुबी वाजवत अवघा सैन्यभार पुन्हा कामाला लावण्याचा प्रपंच पृथ्वीराज जाचक यांनी उभा केलाय. खरं तर हा यज्ञ आहे न संपणारा.
एक लाख प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष लोकांचा प्रपंच सावरणारा हा प्रवास सुरू केला आहे पृथ्वीराज जाचक यांनी. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांचे भक्कम पाठबळ घेऊन छत्रपती कारखान्याला नवे दिवस आणण्यासाठी हा बाप माणूस आपल्या सहकाऱ्यांसमवेत पुन्हा एकदा सज्ज झाला आहे. आणि सभासदांना तर हो नक्कीच खात्री की हम होंगे कामयाब. सध्या निराकाट शांततेचा श्वास घेतोय. आपला हत्ती आता वृद्धत्वाकडून पुन्हा एकदा आपला प्रपंच सावरण्यासाठी लढायला सज्ज होतोय. त्याचा माहूत अत्यंत तरबेज आहे. हत्ती एवढेच माहुताचेही वय आहे, पण माहूत कसलेला आहे, जिगरबाज आहे, लढवय्या आहे, मैदान सोडणारा नाही. त्याची पक्की खात्री या एक लाख लोकांना आहे. आणि याच एक लाख लोकांच्या भक्कम विश्वास आणि पाठबळावर पुन्हा एकदा या कसलेल्या लढवय्या व जिगरबाज कारभाऱ्याने याच हत्तीरूपी कारखान्याचा कारभार पुन्हा पेलण्यास सुरुवात केली. अगदी काल परवाचा प्रसंग. एखादी मशिनरी थोडीफार इकडे तिकडे झाली तर त्याचा फार मोठा फटका ऊसाच्या गाळपावर होतो. स्वतःची भाकरी घेऊन दिवसभर कारखान्यात थांबणारा कारभारी आणि त्याचे सहकारी तेवढेच सक्षम असतील तर हा प्रवास एकमेकाच्या संगतीने फलत्वास गेल्याशिवाय राहत नाही. याचा प्रत्यय कामगारांनाही वेळोवेळी येऊ लागला आहे. पुढील दोन तीन वर्ष जिकिरीचे आहेत, हाराकिरी करू नका, विश्वास ठेवा, दिवस रात्र मेहनत करेन, विश्वस्त म्हणून दिलेली कामगारी कामगिरी फत्ते करेल, तोपर्यंत अखेरचा श्वास घेणार नाही, असा प्रखर आत्मविश्वास समोरच्या ऊस उत्पादक सभासदाला त्याच्या मनात जागून हा कारभारी आता कामाला लागला आहे. आपल्याच वयाच्या प्रपंचाला सोबत घेऊन काळजाची वात करून समोर अंधारी रात्र असली तर त्याच्या प्रत्येक शब्दात प्रकाशाची बात आहे, प्रकाशाची बात आहे. आणि म्हणूनच है अंधेरा फिर भी तू रोशनी की बात कर, लावण्या तू दीप येथे काळजाची वात कर, अशा स्वरूपाचा हा छत्रपती कारखान्याचा प्रपंच सावरण्यासाठी नवे कारभारी घेऊन पृथ्वीराज जाचक नावाचा बाप माणूस कामाला लागला आहे.